नमस्कार मित्रांनो, या चिक्कूच्या बागेला लागवड करून पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने झाडाची ग्रोथ झालेली आहे. मित्रांनो, ह्याच्यामध्ये मी आंतरपीक मका घेतलेली आहे आणि चार वर्ष सोयाबीन घेतलेली होती मित्रांनो ह्याच्यामध्ये. तर पाचव्या वर्षी मी मका लावलेली आहे. सावलीनी सोयाबीन येत नसल्यामुळे आणि दुसरे पिकं कोणते येत नसल्यामुळे मी जनावरांसाठी मका केलेले आहे आंतरपीक. हे अशा पद्धतीने हा माझा बाग आलेला आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर चिक्कूविषयी लागवडविषयी व्हिडिओ पाहिजे असेल तर मी तो बी I बटनमध्ये आणि एंड स्क्रीनमध्ये तो व्हिडिओ देईन तुम्हाला. तुम्ही पाहू शकतात अगदी पाच वर्षामध्ये अशा पद्धतीने आपला चिक्कूची वाढ होणार आहे. हे पहा किती उंच वाढलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. ज्यांनी आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.